उमरगा तालुक्यातील महालिंगराय वाडी येथील जिल्हा परिषद शाळेला मराठवाडा महालिंगराया फाउंडेशनच्या वतीनं शालेय बॅग वाटप करण्यात आले. गावच्या सरपंच विजया माने यांच्या हातून राजमाता मासाहेब जिजाऊंच्या प्रतिमेचे पूजन करून बॅग वाटपाच्या कार्यक्रमाला सुरुवात केली. गावातील बरेचसे नागरिक हे पुणे येथे कामानिमित्त वास्तव्यास आहेत. ते आता सध्या गावातील महालिंगराया यात्रेनिमित्त सर्वजण आपल्या गावी येत असतात आणि ते आपल्या फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक सामाजिक कार्य करतात. दोन वर्षांपूर्वी गावातील स्मशानभूमी येथे निवारा शेड उभारला आहे. तसेच आषाढी एकादशीच्या वेळी सर्व पायी जाणाऱ्या वारकऱ्यांना महाप्रसाद असो की त्यांच्या गरजेच्या कोणत्याही गोष्टी असो, हे सर्व फाउंडेशनच्या माध्यमातून ते केले जातात. तसेच फाउंडेशनच्या माध्यमातून गावात ग्रामस्वच्छता अभियान राबवले आहे. यावर्षी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा महालिंगराय वाडी येथे इयत्ता पहिली ते सातवी पर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना शालेय बॅगचं वाटप करण्यात आलं. यावेळी फाउंडेशनचे अध्यक्ष जीवन रामतीर्थे, उपाध्यक्ष निवृत्ती खंडागळे, सेक्रेटरी सौदागर घोरपडे, खजिनदार आदिनाथ घाडगे, आधारस्तंभ चंद्रकांत चव्हाण, आधारस्तंभ कीर्तिकुमार घोरपडे तसेच फाउंडेशनचे सर्व सदस्य, शिवसेना शिंदे गटाचे विभाग प्रमुख संदीप जगताप, गावचे पोलीस पाटील सुधाकर जाधव, तंटामुक्ती अध्यक्ष राम जाधव, शाळा समितीचे अध्यक्ष भगवान सोमवंशी, सरपंच विजया माने, ग्रामपंचायत सदस्य उज्ज्वला डोंगरे, माधुरी खंडागळे, लखन गावे आणि गावातील अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक ईश्वर नांगरे यांनी फाउंडेशनचे आभार व्यक्त केले.
मराठवाडा महालिंगराय फाउंडेशन पुणे या सर्व होतकरुणी मराठवाडा अ, महालिंगरायवाडी या गावातील सर्व विद्यार्थ्यांना शालेय शिक्षण एक बॅग शाळेची की प्रत्येक विद्यार्थ्यांना आम्ही या ठिकाणी मराठवाडा महालिंगराय फाउंडेशनच्या वतीनं देण्यात आलेलं आहे. सर्व पहिली ते सातवी या विद्यार्थ्यांना ह्या बॅग आमच्या फाउंडेशनच्या वतीनं ते देण्यात आलेल्या आहेत. का तर किंवा प्रत्येक विद्यार्थी हा एक हातामध्ये पुस्तक घेऊन यायचा, वह्या हातामध्ये घेऊन यायचा. मग ह्या आम्ही याच्या फाउंडेशनच्या टीमने हे कुठंतरी सगळं बघून की बाबा आपल्या ह्या विद्यार्थ्यांना की एक बॅग देण्यात यावी सगळ्यात म्हणून एक ठराव मंजूर करून आम्ही सर्व विद्यार्थ्यांना एक बॅग आज ह्या रोजी आम्ही सर्वांच्या वतीने देण्यात आलेली आहे. धन्यवाद.
प्राथमिक शाळा महालिंगरायवाडी येथे मराठवाडा महालिंगराया फाउंडेशन महालिंगरायवाडी यांच्या वतीनं खूप मोठा असा उपक्रम माझ्या शाळेमध्ये त्यांनी संपन्न केला. माझ्या शाळेत इयत्ता पहिली ते सातवीमध्ये एकशे बावीस विद्यार्थी आहेत आणि एकशे बावीस विद्यार्थ्यांना मराठवाडा महालिंगराया फाउंडेशनच्या वतीनं एकशे बावीस विद्यार्थ्यासाठी स्कूल बॅग त्यांनी दिल्यामुळं मी शाळेच्या वतीनं, आमच्या सर्व विद्यार्थ्याच्या वतीनं आणि शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीनं मराठवाडा महालिंगरायवाडी फाउंडेशनचं खूप खूप आभार व्यक्त करतो आणि याही पुढं या फाउंडेशनच्या माध्यमातून आमच्या शाळेसाठी सहकार्य मिळावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
Gtv मराठी, जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे मुख्य संपादक विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.